जय महाराष्ट्र. आज महापालिकेच्या निवडणुकाला सुरुवात झालेली आहे मतदानाच्या प्रक्रियेला, पण प्रत्यक्ष बघत असेल तर मतदानाच्या दिवशी लोकशाहीच्या पद्धतीनं मतदान झाला पाहिजे, पण सत्ताधारी पक्षानं ज्या पद्धतीनं प्रशासनाचा वापर करून कार्यकर्त्यांना दमदाटी करत आहे, जे कार्यकर्ते मतदान काढतात, जे कार्यकर्ते लोकांना घेऊन मतदान करायचा प्रयत्न करतो, अशा कार्यकर्त्यांना विनाकारण तू पोलीस स्टेशनला ये, तुझं नाव आलं, हे आलंय, एवढ्या प्रकारचं दादागिरी जर या लोकप्रतिनिधींनी करत असेल तर हे कितपत योग्य आहे? अरे तुम्हाला आम्ही जनतेच्या विकासासाठी निवडून दिलंय, तर तुम्ही तुमची एवढी दादागिरी करता का? ही दादागिरी योग्य नाही आहे. ज्या अनेक कार्यकर्ते आता माझ्या 5 कार्यकर्त्यांना ज्यांचा काही संबंध नाही त्यांना फोन करून बोलवतात, तुम्ही पोलीस स्टेशनला तुम्ही धिंगाणा घालताय असं सांगतात, पण प्रत्यक्षात ते त्या बूथपाशी गेलेलेच नाही. सत्तेचा एवढा दुरुपयोग जर करत असेल तर जनतेला न्याय कुठून भेटणार आहे? यांच्या प्रत्येक अनेक कार्यकर्त्यांचे 2 नंबर धंदे आहेत, त्या 2 नंबर धंद्याबद्दल कधी बोलत नाही. अनेक लोकांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे, ह्याबद्दल कधी लोकप्रतिनिधी बोलत नाही. प्रशासनाचा जर एवढ्या चुकीच्या पद्धतीने जर वापर करत असेल तर आम्ही जनते रोडवर उतरल्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि हे सोडलं तर प्रत्येक बूथमधील पन्नास जर तुम्ही बघत असाल, ज्या बूथमध्ये ज्या भागात राहतात त्यांचे नाव आलं पाहिजे, पण ते 5-5, 7-7 ठिकाणी फेकलेलं आहे. एका बूथचे प्रभाग क्रमांक 22 नंबर बूथचे मतं 40 मध्ये येतात, 16 मध्ये येतात, 18 मध्ये येतात, 12 मध्ये येतात. एवढी हुकुमशाही करता ज्या बाबासाहेबांनी लोकशाही पद्धतीने देश चालला पाहिजे. निवडणूक अधिकारी काय करतात साहेब? तुम्ही निवडणुकी अधिकारी आहात आणि रात्री लेट वाजता तुम्ही कागद देता. प्रशासन जर पूर्ण जर एवढं हुकुमशाही पद्धतीने जर वागत असेल तर याला न्याय कुठून भेटणार आहे? मला जनतेला एकच विनंती आहे, आपण जर अशा दादागिरीला जर रोखलं नाही तर जनतेचा विश्वास साहेब तुमच्यावरही उडणार आहे. मी एवढीच विनंती करतो, विनाकारण तुम्ही सर्वसामान्यांना दमदाटी करणं बंद करा, कारण आज भारतीय जनता पार्टीकडे कार्यकर्ते नाहीत. ज्यांनी भारतीय जनता पार्टी आजपर्यंत त्यांना काम विकास केला नाही, अशा अनेक गोष्टी आहेत, तशा त्यांच्या कार्यकर्त्यांनाही दमदाटी चालू आहे. म्हणजे तुम्ही मतांसाठी काही कुठल्याही तराला जाण्याचं जर परिस्थिती येत असेल तर याद राखा, आम्ही अनेक गोष्टी RTI मारून तुम्हाला कुठली कुठली निधी कुठं कुठं आली, कुठल्या टेंडर खाली तुम्ही कसं खर्च केला, काय केला, हे पूर्ण मी हात धुवून तुमच्या मागं लागणार आहे. प्रशासन जागावून याच्यावर तातडीनं निर्णय घ्यावा आणि जर खरंच लोकशाही जिवंत असेल तर ही दादागिरी बंद झाली पाहिजे, एवढीच विनंती करतो.
कोणत्या लोकांकडनं दादागिरी करण्यात आली, त्यांचं नाव कळेल का?
प्रशासनाला फोन करताय, आमच्या वैजनाथ उघडेला फोन आला, तो चिलकाला फोन आला, किसन पासकंटी म्हणून आहे त्याला फोन आलं, तुम्ही पोलीस स्टेशनला या. काय संबंध आहे त्यांचं त्या पोरांचं?
किती मुलांना म्हणजे किती कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली आहे?
आतापर्यंत 15 ते 20 कार्यकर्त्यांना विनाकारण फोन करून तुम्ही पोलीस स्टेशनला यावं, बसावं अशा प्रकारचं दादागिरी चालू आहे.
दादा, काही ठिकाणी स्वतः उमेदवार आतमध्ये जातात असे फोटो सुद्धा आलेले आहेत. काय सांगाल याच्या संदर्भात?
साहेब, खरी लोकशाही राहिली नाही अशी मला वाटते. हुकुमशाही सुरू झाली. सत्तेचा एवढा दुरुपयोग कधीच बघितला नाही. अक्षरशः बिहारपेक्षा वाईट परिस्थिती या सोलापूरची झालेली आहे. तुम्ही मागं बघितलं असेल, एखाद्याची मर्डर झाली, एवढी दहशत. अरे, ज्या भारतीय जनता पार्टीला जनतेनं विश्वासानं तुम्हाला लोकप्रतिनिधी दिलं, 4-4 आमदार सोलापुरात फक्त भारतीय जनता पार्टीचे, सर्व पक्ष सर्व लोकांनी मिळून तुम्हाला निवडून दिलं आणि तुम्ही सर्व लोकांवर दादागिरी करता, ही कुठल्या पद्धतीने योग्य आहे?
हाच पक्ष आपल्या सोबत महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकारमध्ये आता महायुती सरकारमध्ये आहे, तरी पण आपण हा आरोप करताय, त्या संदर्भात काय सांगा?
साहेब, भले महायुतीमध्ये सरकार आहे, जर लोकांवर अन्याय होत असेल तर आम्ही सरकारच्या विरोधात रोडावर बी उतरायला तयार आहे. जनतेनं सरकार बसवलेलं आहे, जनतेलाच जर त्रास होत असेल तर मग असलं सरकारचा उपयोग काय? आणि आम्ही बी सत्तेत आहोत, आम्हालाच त्रास द्यायला जे सत्तेत नाही त्यांना किती त्रास देत असतील.
नागरिकांना तुम्ही काय आवाहन करता?
मी नागरिकांना एकच आवाहन करतो, ही दादागिरी आता बंद झाली पाहिजे. जर यांना अजून आपण डोक्यावर घेतलं तर पुन्हा अशीच दादागिरी आपल्यावर होईल. या दादागिरीला आपण वोटिंगच्या पद्धतीनं उत्तर दिलं पाहिजे, मी एवढीच अपेक्षा करतो.